नाशिकमध्ये भव्य आरोग्य भगवा सप्ताह मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिकमधील म्हसरूळ परिसरात भव्य आरोग्य भगवा सप्ताह अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जंगली महाराज आश्रम, गुलमोहर नगर, म्हसरूळ येथे हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. शिबिराचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते व समाजसेवक विशाल सुभाषराव कदम तसेच शिवसेना महिला आघाडीच्या नाशिक जिल्हा संघटक स्वातीताई पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या शिबिरात महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत पांढऱ्या, पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारकांना अत्याधुनिक आरोग्य सेवा मोफत पुरवण्यात येणार असून कॅन्सरविषयक तपासण्या व शस्त्रक्रिया, हृदयविकार व रक्तवाहिनी संबंधित उपचार, किडनी व मूत्रमार्गाशी संबंधित शस्त्रक्रिया, मणक्याचे व मेंदूशी संबंधित विकारांवरील तज्ज्ञ सेवा, नवजात बालकांसाठी विशेष वैद्यकीय उपचार करण्यात येणार असून या शिबिरात सर्व तपासण्या व वैद्यकीय सल्ला मोफत देण्यात आलाय. गंभीर रुग्णांसाठी पुढील उपचारांची हमी नामको हॉस्पिटलच्या वतीने देण्यात आली आहे. या उपक्रमात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. गरजू रुग्णांना तातडीने वैद्यकीय मदत मिळाल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त करण्यात आले. या उपक्रमाबाबत समाजसेवक विशाल कदम म्हणाले की, माझा प्रभाग माझी जबाबदारी या संकल्पनेतून मी आरोग्यविषयक सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी कटिबद्ध आहे. गरजूंना वेळेवर उपचार मिळावेत हा यामागील मुख्य उद्देश आहे. सामाजिक बांधिलकीतून राबवलेला हा उपक्रम म्हणजे खऱ्या अर्थाने आरोग्यदायी समाजाकडे टाकलेले महत्त्वाचे पाऊल ठरले. अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक संदेश पोहोचत आहे. यावेळी पूर्व विधानसभा संघटक विशाल कदम तसेच जिल्हा संघटक स्वातीताई पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. या शिबिरास शिवसेना उपनेते दत्ताजी उर्फ नाना गायकवाड, माजी आमदार वसंतभाऊ गीते, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, उपजिल्हा प्रमुख महेशजी, शैलेश सूर्यवंशी, नितीन जाधव, रोहन तांबे, सचिन अहिरे सर, गणेशजी थेटे तसेच महिला आघाडीच्या जिल्हा संघटक स्वातीताई पाटील, शोभा वालडे, शोभा दिवे, शोभा दळवी, पुष्पा गांगुर्डे, मधु पाटील यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
निश्चित रूपाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व आमचे पक्षप्रमुख यांचा उद्या वाढदिवस आहे. त्या निमित्ताने पूर्ण नाशिक शहरात व पूर्ण नाशिक जिल्ह्यात भगवा सप्ताह म्हणून आम्ही प्रत्येक ठिकठिकाणी आरोग्य शिबिर घेत आहे आणि लोकांचा इतका मोठ्या प्रमाणात प्रतिसाद प्रतिसाद आहे की या वातावरणामुळे, हे जे पावसाचं वातावरण आहे, एवढं मोठ्या पावसाचं वातावरण असताना सुद्धा देखील ज्येष्ठ नागरिकांचा व महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे.
अंदाजे किती नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला, काय सांगा?
आता माझ्या इथं तर प्रभाग क्रमांक एक मध्ये जवळपास दीडशे ते दोनशे नागरिक आतापर्यंत झालेले, तरी अजून दोन वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात अजून लोक येतील, कारण की आता तुम्ही बघताय बाहेर कंटिन्युअस पाऊस चालू आहे, तरी लोकांचा प्रतिसाद आम्हाला भेटतोय.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कोणत्या शस्त्रक्रिया, गंभीर रुग्ण तपासण्या काय आढळल्या का या ठिकाणी?
हो, आढळले. चार ते पाच जणांच्या आम्हाला आढळल्या व त्यांना आम्ही ना नामकोमध्ये जाऊन उद्या त्यांना चेकअप वगैरे करून त्यांची जी काही त्याच्यावर जी काही ट्रीटमेंट राहणार आहे ती पूर्ण मोफत राहणार आहे. हे इथं डॉक्टरांनी त्यांना सांगितलेले, पूर्ण गाईडलाईन पण केलेली आहे.
पुढील काळात असेच आणखी काही शिबिर घेण्याचा काही उद्देश आहे का?
निश्चित रूपाने, म्हणजे आज हे शिबिर घेत असताना मला नागरिकांनी पण सांगितलं की भाऊ हे कार्य खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप समाधानी कार्य आहे. मग येत्या दोन ते तीन महिन्यानंतर मी डोळे चेकअप, जे I checkup आहे, I checkup घेतोय आणि त्या चेकअपमध्ये लगेच त्याच ठिकाणी डोळे तपासणी करून त्यांना चष्म्याची सुद्धा आपण मोफतमध्ये सुविधा उपलब्ध करून देणार आहे.
जाता जाता सामाजिक कार्यकर्ते म्हणून नागरिकांना काय संदेश द्याल?
निश्चित रूपानं आपल्या परिवाराची, आपल्या कुटुंबाची खूप काळजी घ्या. या ज्या वातावरणामध्ये आपल्या लहान मुलांची काळजी घ्या, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या आणि जे काही आमचे पक्षप्रमुख ज्यांना कुटुंब प्रमुख म्हटलं जातात यांना वाढदिवसाच्या खूप खूप भव्य शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द.
खरंच आज खूप अगदी एवढा पाऊस चालू आहे बाहेर, पण खूप म्हणजे इतका सुंदर असा प्रतिसाद आमच्या शिबिराला मिळाला आहे. आणि त्यातल्या त्यात ज्येष्ठ नागरिकांचा म्हणजे अगदी एखादा म्हणजे त्यांना गुडघ्याने चालता येत नाहीये असे एवढे पावसात सुद्धा आले आणि ह्या शिबिराचा लाभ घेतला. आणि जे तुम्ही बोललात की जन आरोग्य महात्मा फुले योजनेअंतर्गत, तर इथे आम्हाला चार पेशंट तसे आढळले आहेत आणि ती प्रोसिजिंग सुद्धा आम्ही लगेच चालू करणार आहोत. त्यांचे ऑपरेशन पण ह्या माध्यमातून आपण फ्री करून देणार आहोत. आणि आजच्या शिबिरामधनं ज्येष्ठ नागरिकांकडनं एवढंच अपेक्षा आणि त्यांनी भरभरून आमच्या साहेबांना आशीर्वाद दिले, खूप आनंद वाटतोय. असेच उपक्रम आम्ही भाऊच्या माध्यमातून आमच्या चालू ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. विशाल भाऊ आज इथं शिबिर ठेवलं होतं, त्याच्यामुळं मला थोडा शुगरचा त्रास आढळून आला. तर बाकी काय वाटलं, इथून पुढं काय करतील ते विशाल भाऊ वरले समजा दवाखाना करणार आहे. विशाल भाऊ हे नवीन नवीन उपक्रम राबीत असतात, त्याच्यामुळं आभार मानतो त्यांचे.
आज आमच्या इथे श्री विशाल कदम आणि स्वाती पाटील यांनी हे जे स- शिबिर अ, ठेवलंय त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. आता माझे एवढे गुडघे दुखत आहे तरी आम्ही आलो आहे, त्याचा रिस्पॉन्स आम्हाला चांगला मिळालेला आहे आणि पुष्कळशे स- हे आलेले नागरिक आलेले, त्यांना पण फरक पडला आहे. त्यांनी त्यांना ऑपरेशन सांगितलंय तर ते त्याच्यातच ते करून देणार आहे.
विशाल भाऊ यांनी आज अ, शिबिरचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर अ, कार्यक्रम असा झालेला आहे का, पाऊस पण चालू आहे आणि जे म्हातारे माणसं, म्हाताऱ्या लोकांना चालता येत नाही तरी तर पण ते इकडे येऊन आणि उपयोग घेऊ राहिले. आणि असाच बारोबार विशाल भाऊ स्वातीताईचा असाच कार्यक्रम वाढत.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.